नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज आपल्या छोटू डायव्हर छोटू ड्रायव्हरने नवीन गाडी घेतली. नवीन गाडी घेतली तर पूजा वगैरे करायची आहे. हा आपला छोटू ड्रायव्हर. आम्ही दुपारीच गाडी आणली आणि आता आम्ही चाललो आहे पूजा वगैरे करायला तिची. नवीन गाडी घेतली. चला, येतात पाठून बायका वगैरे. आम्ही पुढे चाललो आहे, दाखवतो तुम्हाला गाडी.
गाडी इकडे घेऊन यायचं.
कुठं? इकडे घेऊन येतोस? हा मग ही आहे आपल्या भावाची गाडी, एम एच झिरो आठ डब्ल्यू अडतीस एकोणऐंशी. सेकंड हँड आहे गाडी, पण चांगल्या कंडिशनमध्ये, एक नंबर. कसं आता आपण बसतोय आतमध्ये. सोपान मालक, सनी ड्रायव्हर, सनी ड्रायव्हर आहे, छोटी छोटू ड्रायव्हर, छोटा ड्रायव्हर.
छोट्या ड्रायव्हर.
चला, आता आम्ही घराजवळ नेतोय. सोपान, तू कितवीत असल्यापासून गाडी चालवतोस आहे?
मी दहावीत असल्यावर.
दहावीत असल्यापासून गाडी चालवतोस आहे? आता आता किती वर्ष झाली तरी पण?
दहावीत. मला नाही म्हटलं तरी दहा बारा वर्ष झाले असतील.
दहा बारा वर्ष झाली गाडी चालवतोय. केव्हा गाडी शिकलाय? दहावी असताना गाडी शिकलाय तो. सगळी एक एक माणसं येतात आता पूजा करायला. बायका अजून आल्याच नाही. एकच झालं. बाजूला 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 बाजूला.
लिंब
पूजा करून घ्या, पूजा करून घ्या.
हार नाही आणला.
आणलेला आहे, हार पण आणलेला आहे.
अबा हार वाला बघ.
आ थंडी लागते की तुला? लिंबू पण आहेत, आहेत आहेत, सगळं आणलेलं आहे. मध्ये काय स्वस्तिक, स्वस्तिक ना, स्वस्तिक काय?
हे काढ, चिन्ह काढ.
हा ए ए वहिनी, स्वस्तिक काढशील का इथं?
बघा हार लावून गेले की प्रत्येक खाणार.
सोपान, इथे स्वस्तिक काढ, इथे इथे बॉनेटवर काढ.
आली काय?
ही जेवढी माणसं, ही जेवढी सगळी माणसं आली आहेत ना, ती सगळी एका घरातली आहेत.
गाली
पूजा करून घ्या.
अगरबत्ती कुठे ठेवली ते?
इथे गाडी आहे, इथे गाड हार बांध इथे इथं. हा बोनेटला
कुठे बोलले तिथं
इथं त्याला हे असतं.
नाही इथं कोण.
ड्रायव्हरच्या पण लावला ना. बरीच माणसं आली आहेत.
तुझी उंची नाही. पुढं
हे बाजूला बाजूला गडबड गडबड सगळी गडबड. बाजूला रे.
बाबू बांधू दे, थांब थांब.
हा इथं इथं बांध रे, इथं बांध. मामा उघडाच आला. मामा
मामा म्हणजे आमचा मोठा मोठा मामा कार्यकर्ता म्हणून उघडा.
हा लावलेले लावलेले आहे, सगळं गेलेलं आहे, सगळं गेलेलं आहे. घाबरायचं नाही.
नाही, युट्यूब मध्ये मला घेत नाही का तुम्ही काय ते करता.
घेतला आता आहे का? चल आता गाडी पुढे घे.
खाली कर आता, मने खाली कर.
बाजूला बाजूला बाजूला. बारक्या पोरांनी पुढे पुढे यायचं नाही. ठेवलेलं आहे. पेढे घ्या, पेढे घ्या, पहिले पेढे घ्या आधी.
आतमध्ये ठेवू. फोटो असला तर फोटो जवळ ठेव. ठेवला ना, ठेवला.
मित्रांनो, पेढा खायला या.
आमच्या गावकऱ्याला दे पहिला.
हम्म भे- भेटला भेटला ना, भेटला ना पेढा.
भेटला भेटला.
हं, जावा आता घरी जावा.
त्याला शुभेच्छा द्यायचे राहून गेल्या.
आता काय जेवण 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 नाही आहे, हॉटेलला बिटेलला नाही जायचं आहे.
असेल असेल ना तर सांग मला, आधी कळव मला.
<laughs> हो ते तर तेवढं तेवढं बरोबर आहे. आयला इथं पण चालत जायला काय बोलणार बाई. जा या. हा
कळव मग मी येतो. हा काय
हम्म, हम्म, हम्म. कळवतो तुला. हॉटेलला जाणार आहे आम्ही, हॉटेलला येणार आहेस होय की नाही आशुतोष?
कॉल कर,
आशुतोष
कॉल कर मला, मी येतो.
हम्म. तर मित्रांनो, फायनली गाडीचं पूजा वगैरे केली, पेढे वगैरे खाल्ले आणि घरी गेलो, कामा जेवलो आणि कामाला आलो. मित्रांनो, आजचा ब्लॉग करायचं कारण म्हणजे बऱ्याच जणांना वाटते की हा त्याने गाडी घेतली नाही, खोटं वाटतंय, त्याच्यासाठी खास हा ब्लॉग केला आहे. आणि भावाला शुभेच्छा द्या, नवीन गाडी घेतली आहे त्याबद्दल. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा झाला आहे कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर करा, नवीन कोण असेल तर सबस्क्राईब करा. आपण भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.